कबूतरखाने अचानक बंद करण्यास मुख्यमंत्र्यांचाच विरोध. गेल्या काही दिवसापासून मुंबईतील कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाला होता. आता अखेर या वादावर पडदा पडला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या संदर्भात बैठक घेऊन वाद मिटवला आहे. या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी कबूतरखाने अचानक बंद करणे योग्य नाही असे म्हटले आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार गणेश नाईक, मंत्री गिरीश महाजन आणि आमदार मंगलप्रभात लोढा उपस्थित होते. फडणवीस यांनी कबूतरखान्याबद्दल बाजू मांडली. यावेळी त्यांनी कबुतराच्या संरक्षणाची बाजू घेतली. कबूतरखाने अचानक बंद करणे योग्य नाही. कबूतरखान्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात असे आरोप होत असले तरी त्यांचा शास्त्रीय अभ्यास करण्याची गरज आहे. तसेच कबुतरांना खाऊ घालण्यासाठी फीडिंग एक विशिष्ट वेळ निश्चित करण्याचा नियम तयार करता येऊ शकतो, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यामुळे कबूतरखान्याच्या विष्ठेमुळे होणाऱ्या स्वच्छतेच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी विशेष तंत्रज्ञानाचा वापर करा, असा सल्लाही देवेंद्र फडणवीस यांनी दिला. कबूतरखाने बंद करण्याच्या हायकोर्टाच्या सूचनेवर मुंबई महापालिकेनं अंमलबजावणी सुरू केली होती. यास जैन आणि गुजराती समाजाने विरोध दर्शविला. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं बैठक घेऊन या विषयास हस्तक्षेप केला आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.